नमस्कार, मी अभिजित मोडक, कोकण हवामान अभ्यासक. आपले badlapur आपले हवामानमध्ये आपले स्वागत आहे. तर काल सांगितल्याप्रमाणे आज आपल्याकडे थोडा पावसाचा जोर आपल्याला वाढलेला दिसला आणि आज दिवसभरात आपल्याकडे जवळजवळ सदतीस millimetre thirty seven M M पाऊस आपल्याकडे मोजण्यात आला आणि अधूनमधून पावसाच्या सरी या येत होत्या, काही जोरदार काही मध्यम अशा सरी आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि दिवसभर ढगाळ हवामान आणि त्यामुळे तापमान हे नियंत्रणात होते. कमाल तापमान अठ्ठावीस पॉईंट तीन आणि किमान तापमान चोवीस पॉईंट तीन असे होते. तर अधूनमधून सरी काही मध्यम, काही जोरदार, काही हलक्या अशा अधूनमधून चालू होत्या. आणि जसं आपण काल सांगितल्याप्रमाणे आज थोडा पावसाचा जोर कालच्यापेक्षा आपल्याला आज अधिक जाणवला आणि एकंदरीत वातावरण हे सामान्य होते. तसंच आता उद्याचे हवामान पण असेच अपडेट आहे की उद्या पण आपल्याकडे अधूनमधून सरी येतील. आजच्यापेक्षा थोडा पाऊस उद्या परत कमी व्हायची शक्यता आहे, कारण जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आता पूर्ण पश्चिमेला सरकलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे स्थानिक पातळीवर अधूनमधून सरी येतील, काही जोरदार असतील, काही हलक्या असतील आणि मध्ये मध्ये मग उद्यापासून आपल्याला सूर्यदर्शन पण व्हायची शक्यता आहे. म्हणजे इतके दिवस आपण सूर्यदर्शन होत नाही असं बऱ्याच जणांची तक्रार होती, पण आता जसं की थोडा अजून पाऊस क्षीण होतोय तर अधूनमधून सूर्यदर्शन येईल आणि अधूनमधून आपल्याला पावसाच्या सरी आपल्याला अनुभवायला मिळतील. तर साधारणपणे पुढचे दोन दिवस असंच हवामान राहील, पण जेव्हा मध्ये अंधारून येईल तेव्हा एक जोरदार सर पडेल आणि एक अर्ध्या पाऊण तासात पुन्हा आकाश जसं उजडेल तसं थोडं आपल्याला सूर्यदर्शन होईल. तर अशा अधूनमधून आपल्याला सरी पाहायला मिळतील आणि शक्यतो दुपारच्या आसपास थोड्याशा सरी या जास्त अनुभवायला मिळतील आणि संध्याकाळ रात्रीच्या वेळेस थोडेसे उघडीप असेल. तर हे असंच वातावरण उद्या आणि परवासुद्धा राहायची शक्यता आहे. आणि मग ऑगस्ट आपला महिना चालू होतोय आता, तर जुलै महिन्याचा आपण म्हणजे मी जे विश्लेषण करतो पूर्ण आपलं जे कोकण विभागातला पाऊस आहे किंवा आपलं Mumbai M M R region आहे, तर त्याचे नकाशे मी माझ्या जे ट्विटर हँडल आहे त्याच्यावर तर मी प्रदर्शित करतोच. तर ते एकतीस तारखेला आपण बनवले की आपण एक ऑगस्टच्या आसपास आपल्या बदलापूरच्या सगळ्या प्रेक्षकांनासुद्धा ते बदलापूरसहित आपले ठाणे जिल्हा आणि आजूबाजूचा एम एम आर रिजन आहे, मुंबई महानगर प्रदेश, तर सगळी आकडेवारी आपल्याला देता येईल. म्हणजे आपल्या विभागात किती पाऊस झाला या जून जुलै मिळून, म्हणजे ज्याला आपण मोसमी पाऊस म्हणतो, तर त्याची आकडेवारी आपण एकतीस जुलैला प्रदर्शित करूच. मग परत धरणातला पाऊस, घाटामध्ये कुठे कुठे किती पाऊस झाला, तर त्याचे आपण दरवर्षीच नकाशे बनवतो. पाऊस किती काय झालं, तर त्याप्रमाणे आपण ते माझ्या ट्विटर हँडलवर तुम्ही पाहू शकाल जेव्हा मी प्रदर्शित करेल तेव्हा. तर मी इथे पण शेअर करेल त्याची लिंक, तर ती तुम्ही एकतीस जुलै एक ऑगस्ट जसं आपले तयार होतील एक एक आकडेवारी तसं आपण ते सगळं आपल्याला पूर्ण जून जुलै दोन महिन्याचा मिळूनचा पाऊस पाहता येईल. आणि धरणाची अपडेट द्यायची तर आपला आज बारवी धरण एकाहत्तर ते बहात्तर टक्केच्या आसपास आलेला आहे, म्हणजे अजूनही भरायला अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के बाकी आहे याचा अर्थ. त्यामुळे ऑगस्टमध्ये जो पाऊस येईल पहिल्या आठवड्यामध्ये आपण थोडीशी वाढ अपेक्षित करत आहोत, मग तेव्हा ते धरण साठा वाढण्यासाठी तो उपयुक्तच ठरेल. आणि त्याप्रमाणे आपण पुन्हा ऑगस्ट महिन्यामध्ये त्याची माहिती देऊच की किती टक्क्यांनी वाढत आहे किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कसा पाऊस राहील, तर ते आपण पुन्हा त्याचं विश्लेषण करूच. पण सध्याचं साठीचं आता जुलैचे शेवटचे दोन दिवस बाकी आहेत, तीस एकतीस, तर ते अधूनमधूनच पावसाच्या सरी असतील, काही जोरदार असतील, काही हलक्या असतील आणि येऊन जाऊन असेल, उघडीप असेल मध्ये बराच वेळ, आणि तेव्हा आपल्याला सूर्यदर्शन व्हायची शक्यता आहे. तर हे आपलं हवामानविषयीचं आजचं विश्लेषण आहे आणि उद्याचा हवामानाचा अंदाज पण आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. तर ज्यांना हे हवामानाचं अपडेट आवडत असेल तर त्यांनी कृपया हे इतर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करावे आणि ला लाईक करावे आणि सबस्क्राईब करून रोज अशाच अपडेटसाठी आपण इथे दहा साडेदहाच्या दरम्यान जरूर यावे, जेणेकरून तुम्हाला badlapur आणि आसपासच्या परिसरातले हवामानाचे अपडेट मिळेल. आणि आता ज्याप्रमाणे पावसाचा जोर ओसरला आहे त्यामुळे हवेचा जोरसुद्धा ओसरला आहे. म्हणजे आपण जे मागे दोन चार दिवस वादळी वाऱ्याचं पाऊस पाहत होतो तर आता बऱ्यापैकी तो कमी झालेला आहे. त्यामुळे आता वारंसुद्धा हळूहळू असंच थोडंफार प्रमाणात कमी होईल. फक्त पाऊस जेव्हा येईल त्याच्या आसपासच थोडा आपल्याला वाऱ्याचा वेग वाढलेला दिसेल. इतर वेळेस वारं हे आपल्याला कमीच झालेलं अनुभवायला मिळेल पुढचे काही दिवससुद्धा. त्यामुळे मग हे सर्वसाधारण असाच हलका मध्यम ते काही एखाद दोन जोरदार सरीचं हवामान हे आपल्याला पुढचे एक दोन दिवस अनुभवायला मिळेल. त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचे अलर्ट्स किंवा काही चेतावणी वगैरे अशी काही नाही आहे. त्यामुळे सामान्य जे पावसाळी स्थिती आहे आणि जे वातावरण आहे ते तसंच राहील. त्यामुळे कुठल्या प्रकारचे काही इशारे सध्या आपल्याकडनं विशेष असे काही खबरदारीचे काही इशारे नाही आहेत. त्यामुळे हेच आपलाच आपल्या हवामान विषयीची माहिती होती आपल्या badlapur या वृत्तवाहिनीवर. तर ज्यांनी हे लाईव्ह पाहिले त्यांचे आभार आणि उद्या आपण पुन्हा नव्याने उद्याची आकडेवारी घेऊन भेटू. तर आजची आकडेवारी ज्यांना परत ज्यांना ऐकायची असेल तर ते असे आहे, बदलापूरमध्ये आपल्याकडे सदतीस मिलीमीटर पाऊस नोंद झाला, कमाल तापमान अठ्ठावीस पॉईंट तीन आणि किमान तापमान चोवीस पॉईंट तीन असं आपल्याकडे आज नोंदवण्यात आलं. आणि हवेचा वेग आहे तो ताशी पंचवीस ते चाळीस किलोमीटरच्या दरम्यान, म्हणजे जेव्हा वारं जोरात वाहत होतं तेव्हा आपल्याकडे एक चाळीस किलोमीटर प्रति तासपर्यंत हवेचा वेग आपल्याकडे नोंदवण्यात आला. तर हेच आपल्या हवा हवामानबद्दलचं आजचं विश्लेषण होतं. तर उद्या पुन्हा भेटू. नमस्कार, धन्यवाद, शुभरात्री.